निवडणुकीच्या घवघवीत यशानंतर महाविकास आघाडी अलर्ट मोडवरती आलीत. शरद पवारांचे दौरेही सुरू झालेत. याच निमित्ताने जुन्नर दौऱ्यावरती शरद पवार असताना जुन्नरचे आमदार जे आहेत अतुल बेनकेंनी शरद पवारांची भेट दिली आणि त्यानंतर एक भाष्य केलं की राजकारणात कधी काही घडू शकतं. काय नक्की सुचवायचं आहे?
आज आमचे ज्येष्ठ नेते, आमचे दैवत पवारसाहेब आज आमच्या गावात आले, त्याच्यामुळं मी त्यांचं स्वागत करण्यासाठी गेलो होतो. याच्या पलीकडे त्याचा कुठलाही अर्थ काढण्याची राजकीय गरज आहे असं मला वाटत नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे स्थित्यंतर घडल्यानंतर तब्बल 6 महिन्याच्या प्रतीक्षेनंतर दादांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. मी जेव्हा आमदार झालो तेव्हा डे वनपासून अनेक राजकीय स्थित्यंतरं घडत गेली आणि ह्या राजकीय स्थित्यंतरामध्ये मला जे जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून, जे विकासाच्या दृष्टिकोनातून पुढं जायचं आहे त्याला कुठल्याच प्रकारची बाधा येऊ नये म्हणून 6 महिन्यानंतर मी दादांबरोबर राहण्याचा हा निश्चित प्रकारे तो निर्णय घेतला. आणि त्यानंतर सिंचनाचे 2 मोठे प्रकल्प माझ्या तालुक्यामध्ये मंजूरसुद्धा झाले. आता अनेक पठारावर मला पाणी न्यायचं आहे, तेही वरती न्यायचं आहे. म्हणून आज जे साहेब आले त्यांचं एक कुटुंबातला सदस्य या नात्याने, म्हणजे पवार कुटुंबातला मी एक सदस्य या नात्याने किंवा जुन्नर तालुक्याचं लोकप्रतिनिधी या नात्याने मी आदरणीय साहेबांचं स्वागत करण्यासाठी गेलो होतो. त्याच्या पलीकडे काही नाही.
पण तुम्ही माध्यमांशी बोलताना मगाशी म्हटलात राजकारणाची मागचं जर परिस्थिती पाहिली तर बदल घडू शकतात, शरद पवार अजित पवारही एकत्र येऊ शकतात.
आजपर्यंत 4.5 किंवा 4.75 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्यात अजूनही काय घडू शकतं ना, घडेलच असं मी म्हणणार नाही. म्हणून त्याच्यानुसार मी माझं हे कसं ठरवणार ना की मी आताच तुम्ही असं जाहीर करा. मी माझं लाईन क्लिअर आहे ना, मी राष्ट्रवादी घड्याळाबरोबर आहे. आता अजूनही वरती काय घडलं तर त्याला मी काय करणार? म्हणून पुढं जात असताना त्याच्यावर आत्ता भाष्य करणं योग्य नाही.
नाही, काही घडण्याचे संकेत वाटतात. म्हणजे सध्या पवारसाहेब ज्या पद्धतीने विधानसभेची तयारी करतायत, इतरही पक्ष तयारी करतायत, पण कुठेतरी ही जवळीक साधली जाते का?
आजपर्यंत राज्याच्या राजकारणात जे जे घडलं त्याचे कुठलेच संकेत आजपर्यंत मिळाले नव्हते. म्हणून संकेत असे काहीही नाही, पण काही होऊ शकतं असं परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पाहिलेली आहे आणि पुढे होऊ शकते. संकेत बिंकेत काय तसा विषय नाही आहे. आणि मी फक्त साहेबांना स्वागतासाठी गेलो, याच्या पलीकडे काय नाही.
नक्कीच पुन्हा एकदा अतुल बेनकेंनी सांगितले राजकारणात काहीही घडू शकतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.